मित्रांनो नमस्कार, पुन्हा आपले एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, आशा सेविकांकरता एक मोठी बातमी पुढे येत आहे आणि ते आहे मित्रांनो, अन्यथा मी सुद्धा आशा सेविकांसोबत उपोषणाला बसेन असा इशारा सरकारला दिला आहे सुप्रिया सुळे यांनी. त्याबद्दलची सविस्तर अपडेट आपण या व्हिडिओमध्ये घेऊन आलेलो आहोत. तर सविस्तर अपडेट समजून घेण्याकरता मित्रांनो आपल्या व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर मित्रांनो नवीन नवीन अपडेट सर्वात आधी मिळवण्याकरता चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, आशा सेविका यांची सुख दुःख, त्यांचे प्रश्न, त्यांची आव्हानं मी फार जवळून काम पाहिलंय. कोविडमध्ये देशात ज्या प्रकारे जबाबदारीने काम केलं तशा पद्धतीने कोणी करू शकणार नाही. त्यांना न्याय मिळाला नाही. वेळ पडली तर मी देखील त्यांच्यासोबत उपोषणाला बसेन असं राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या सुप्रिया सुळे यांनी प्रसार माध्यमांशी बोलताना सांगितलं आहे. आशा सेविकांसोबत उभं राहणं आपल्या सर्वांचीच नैतिक जबाबदारी असा सुप्रिया सुळे यांनी म्हटलेलं आहे. आपल्या विविध मागण्यांसाठी आशा सेविकांचं मुंबईत आझाद मैदानावर आंदोलन सुरू आहे. मागील 7 दिवसापासून या आशा सेविका ठिय्या आंदोलन करत आहेत. या आंदोलनादरम्यान आशा सेविकांनी माध्यमांसमोर व्यथा मांडली आहे. या संदर्भात प्रसार माध्यमांनी सुप्रिया सुळे यांना विचारात आणि त्यांची आपली प्रतिक्रिया दिली. त्या म्हणाल्या, आशा सेविकांची सुखदुःख, त्यांचे प्रश्न, त्यांची आव्हाने मी फार जवळून काम पाहिलंय. कोविडमध्ये देशात ज्या प्रकारे जबाबदारीने काम केलं तशा पद्धतीने कोणी करू शकणार नाही. केंद्र सरकारच्या आयुष्यमान भारत सारख्या कार्यक्रमाचा केंद्रबिंदू या आशा सेविका आहेत. असं असतानाही दिवाळीपासून त्यांच्यावर अन्याय होत आहे. त्यांच्या विरोधात आपण लढलं पाहिजे. जर वेळ पडली तर उपोषणाला मी बसेन असं सुद्धा म्हटलेलं आहे. सुळे पुढे म्हणाल्या की आज आशा सेविका रस्त्यावर उतरलेल्या आहेत. आधी अंगणवाडी सेविकांचं झालं, आता आशा ताईंचं आंदोलन सुरू आहे. त्यांच्यासोबत उभं राहणं आपल्या सर्वांचीच नैतिक जबाबदारी आहे. मात्र सरकारचं याकडे संपूर्ण दुर्लक्ष आहे. त्यामुळे सरकार नेमकं कोण चालवतंय असा प्रश्न निर्माण होतोय आणि यात भरडल्या जात आहे त्या मात्र आशा भगिनी. या भगिनींसाठी लवकरात लवकर न्याय मिळाला एवढीच भूमिका आमची आहे. पण जर न्याय मिळाला नाही तर मी स्वतः रस्त्यावर उतरून त्यांच्यासोबत आंदोलन करेल. जर वेळ पडली तर उपोषणाला मी बसेन असं त्यांनी माध्यमाशी बोलताना सांगितलं. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.